कंटाळलेत का? घोषणा ना? लढाएंगे, लढाएंगे. तर 18वा संघर्ष दिवस हा आज साजरा करतोय आपण. आपल्याला कार्यकर्त्याने मार्गदर्शन केल्यास मी थोडक्यात आपल्या समोर दोन शब्द मांडतोय. प्रिय भावा आणि बहिणीनो, या देशाला शेतीचा शोध लावून शेती कसण्यासाठी मार्गदर्शन करणाऱ्या आई देवी मोगरा माता आणि आपल्या आदिवासींना स्वाभिमानी जीवन जगण्यासाठी इंग्रजांचे आणि इथल्या सरंजाम, इथल्या धनधनक्याचे दोन हात करणारे क्रांतीवीर टंट्या मामा, बिरसा मुंडा, खाजा नाईक, पुंजा भील आपल्याला स्वाभिमानाने जीवन जगण्याचा अधिकार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचे दारे खुले करणारे शाहू महाराज, आई सावित्रीबाई फुले, क्रांतिबा ज्योतिबा फुले या महामानवांना नमन करतो. प्रिय भावा आणि बहिणीनो, आज या देशामध्ये असेल, या महाराष्ट्रामध्ये इतकी परिस्थिती जी बिकट झालेली आहे. एक माणूस म्हणून जीवन जगण्याचा जो अधिकार आपल्याला दिलेला आहे आणि हे बीजेपी सरकार असेल, RSS प्रणित बीजेपी सरकार, शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस प्रणित सरकार हे आपल्याला माणूसच मानत नाही. इथं कुत्र्याला जीवन जगण्याचा अधिकार दिला जातो, परंतु माणसाला एका कुत्र्यासारखं मारलं जात आहे. 2014 पासून या देशामध्ये एक हुकुमशाही पद्धतीने एक सरकार शासन चालवित आहे. प्रिय भावा आणि बहिणीनो, या महाराष्ट्रामध्ये आपण जीवन जमीन पिढ्यानपिढ्या कसतोय, त्या जमिनीचा सातबारा आपण मागतोय, परंतु आपल्याला अनेक प्रकारचे आमिष दाखवून त्या जमिनीपासून विस्थापित करण्याचं काम हे सरकार करत आहे. आपली मागणी हीच आहे की आमच्या पिढ्या पिढ्या जी जमीन आम्ही कसतो, आमच्या भविष्यासाठी, आमच्या मुलाबाळांसाठी ही जमीन आम्हाला आवश्यक आहे. परंतु हे सरकार म्हणतंय तुम्ही 500 रुपये घ्या, तुम्ही पार्टे घ्या, पोरांना म्हणते, तरुणांना म्हणतायत तुम्ही बॅट घ्या, चेंडू घ्या, गांजा प्या, परंतु शिक्षण मागू नका, तुमच्या जमिनीचा सातबारा मागू नका, तुम्ही रोजगार मागू नका. आज या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना एक तुच्छ लेखले जात आहे, एक भिकारी सांगितले जाते. या विधानसभामध्ये दुसरं या विधानसभामध्ये ज्या आपण निवडून पाठवलेले विधानसभामध्ये आपल्या हक्कासाठी, आपल्या रोजगाराचा प्रश्न सुटण्यासाठी, आपल्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी, आपल्याला आरोग्य व्यवस्था चांगली मिळावी यासाठी आपण विधानसभेमध्ये पाठवतो. परंतु प्रिय भाऊ आणि बहिणींनो, त्या विधानसभामध्ये बसून आपल्या विरोधात कटकारस्थान केले जात आहे. एक क्षुल्लक वाद घडवला जातो आणि त्या वादावर पूर्ण विधानसभा सत्र हे घालवलं जातं. ज्यावेळेस आपण एकजूट होतो, एकजूट होऊन आपल्या हक्कासाठी आपण संघर्ष करतोय, त्यावेळेस आपल्यामध्ये फूट पाडण्यासाठी अनेक प्रकारच्या टोळक्या या रचल्या जात आहेत. आपल्यामध्ये एकजूट होऊन आपला हक्क आपण मागू नये म्हणून आदिवासींमध्ये भांडणे लावले जात आहेत, जाती जातीमध्ये भांडणे लावले जात आहेत. एक पडळकर नावाचा आमदार जो मंगळसूत्र चोरी करणारा, म्हणजे आपण जर बघायला गेलो लोकसभेमध्ये असेल, विधानसभामध्ये असेल, सगळे चोर, डाकू, बलात्कारी, भ्रष्टाचारी अशा लोकांची एक ती विधानसभा आहे. सगळे चोर, भ्रष्टाचारी, बलात्कारी असे पुढारी तिथे बसलेले आहेत. 10% सुद्धा चांगले इमानदारी जे कल्याणासाठी आदिवासींच्या शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी असा आमदार नाहीत. पडळकर नावाचा मंगळसूत्र चोर आमदार आपल्या आदिवासीमध्ये जे आरक्षण आहे ते आरक्षण धनगर समाजाला मिळावा यासाठी चिथावणी देतो लोक धनगरामध्ये आणि धनगराविरुद्ध आदिवासी भांडणं पेटवलं जात आहे. ते भांडण तोड शब्द चमतो, ते भांडण आदिवासी एकजूट होऊन परतून लावतात, दुसरं भांडण उरकून काढतात. आता विधानसभा चालू होण्याच्या अगोदर आपल्याच मधून काही आदिवासी बांधव ज्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे तर त्यांना मारण्याचं बक्षीस जाहीर करतो. एखाद्या सेवक पादरी असेल त्याला तुम्ही मारा, सोडत करा, 11 लाख बक्षीस मिळवून जा. अरे येडा, तुला काय, तुला फक्त प्रश्न मांडण्यासाठी विधानसभेमध्ये पाठवलं आहे आणि तू मारण्याच्या गोष्टी करतो. लाज वाटायला पाहिजे. असं कसं नेते आपण निवडून पाठवलं नाही जे एक गुंडाची भाषा वापरतायत, एक दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतायत. अरे पडळकर, आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना दिलेली आहे, संविधान दिलेलं आहे आणि त्या संविधानानुसार आम्हाला स्वातंत्र्य आहे की आम्ही कोणता धर्म स्वीकारावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या धर्माला लात मारली आणि हजारोच्या लाखोच्या संख्येने तुमचा धर्म नाकारला आणि बौद्ध धर्म स्वीकारला, तरी तुम्ही ठिकाणावर येत नाही. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आरक्षण दिलं, आम्हाला संविधान दिलं, आम्हाला आमचा हक्क दिला, आम्हाला स्वातंत्र्य दिलं आणि ते स्वातंत्र्य हिरावून घेण्याचं काम तुम्ही करताय. अरे कसला आमदार, एक पालकमंत्री होण्यासाठी जादूटोणा करतोय, एक आमदार शेतकऱ्यांना भिकारी म्हणतोय, आपल्याला भिकारी म्हणतायत. असं अनेक असे येडेसारखे आमदार बडबड बडबड करतात आणि त्या विधानसभामध्ये या बडबड करूनच ते विधानसभा बरखास्त होऊन जाते आणि त्या विधानसभामध्ये आपल्या विरोधात कायदे केले जातात. आत्ताच आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की जनसुरक्षा नावाचा कायदा हा या गोदारामध्ये त्याने मंजूर करून घेतला आणि त्याला विरोध करणारा आपला लाल बावटाचा एकच वाघ या महाराष्ट्रामध्ये सगळ्या आमदारांनी बंगल्या भरून घेतल्या, कुणीही विरोध केला नाही, परंतु आपला एकच लाल बावटाचा आमदार विनोद निकोले यांनी तिथं ठणकावून सांगितलं की इथं तुम्ही जर माघार घेत नसाल आम्ही रस्त्यावरची लढाई लढू आणि हा कायदा आम्ही तुम्हाला मागे घ्यायला लावू. जसा तुमचा एक पंतप्रधान मोदीला आम्ही तीन कृषी कानून मागे घ्यायला भाग पाडलं, तसंच हा कायदा सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरून मागे घ्यायला भाग पाडू, असं ठणकावून सांगणारा फक्त एकच आमदार लालबावट्याचा. इतकं गुलाम झालेलं आहे सगळं. सत्तेधाऱ्यांच्या समोर बोलण्यासाठी कोणीही कोणताही आमदार धसवत नाही. अरे काय यार चालू आहे या महाराष्ट्रामध्ये? आपल्या आदिवासी पोरांना, आपल्या कष्टकरीच्या पोरांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी जिल्हा परिषद शाळा आहे आपल्या गावामध्ये. त्या जिल्हा परिषदच्या शाळा बंद करण्याचे काम हे बीजेपी आणि राष्ट्रवादी आणि शिवसेनाचं सरकार करताय. आणि काय चालू करताय? दारू विक्रीचे परवाने देत आहेत, कारखाने दारूचा करतायत, गांजा विकतायत, आपल्या पोरांना गांजाची सवय लावतायत. कारण की हे सुद्धा मोठं कट कारस्थान आहे की आपल्या पोराने व्यसनामध्ये गुंतावं, आपल्या पोराने गांजामध्ये गुंतावं आणि त्या शिक्षणापासून दूर जावं. आणि शिक्षणापासून आपल्या पोराने दूर गेलं की इतर जी जातीचे पोरं आहेत त्याने आपल्या नोकऱ्या त्यांच्यावर नोकऱ्या गजवावा, आपल्यावर त्यांनी हक्क गजवावा, हा मोठा त्यांचा कटकार असताना आहे. आणि त्याला आपण बळी पडतो सहज, आपण सहज बळी पडतो. आपले पोरं आज कुठे आहेत ते आपण बघायला पाहिजे. आपले विद्यार्थी शाळेमध्ये जात असताना काय करतात याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. हे उच्च जात वर्ग या RSS विश्व हिंदू परिषदवाले हे काय म्हणतात, उघड्या नागडे फिरणारे, हे आपल्या पोरांना शिक्षणापासून वंचित करण्याचे काम करतायत. यापासून आपण सावध व्हायला पाहिजे. अरे शिक्षणासाठी व्यवस्था करायला पाहिजे, शिक्षणासाठी निधी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. परंतु एका बाजूला शाळा बंद करतायत आणि इकडे एका बाजूला उघड्या नागड्या साधूंसाठी कोट्यवधी रुपये फेकतायत, त्यांना कोट्यवधी रुपये देऊन कुंभमेळे भरवतायत. अरे काय कुठे देश चालला आहे, काय चाललंय या देशामध्ये? अनेक जाती धर्माचे लोक राहत आहेत. हे तुमची बापाची भारत नाही की तुमच्या बापाचं हुकुमशाही चालणार नाही. इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानुसारच हा देश चालेल. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपल्याला कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपल्या जमिनी, या जमिनीवर खूप मोठा डोळा आहे. आज छत्तीसगडमध्ये ज्या दिवसापासून देवेंद्र फडणवीस याने पालकमंत्री पद स्वीकारलं आणि त्या दिवसापासून तिथल्या आदिवासींना नक्षलवादी सांगून गोळीबार करण्याचं काम सुरू झालेलं आहे. लहान लहान 12-12, 13 वर्षाच्या मुलांना नक्षलवादी सांगून मारलं जात आहे. का तर त्याने ते जंगल वाचवण्यासाठी लढतायत. आमची सारख्या तुमच्या आम्ही जसं तुमच्या आपल्या जमिनी मिळवण्यासाठी आम्ही कार्यकर्ता आहोत, अशा कार्यकर्त्यांना तिथं मारलं जात आहे. तिथं जंगल वाचवण्यासाठी संघर्ष केला जात आहे, त्यांना तिथं मारलं जात आहे.
आपल्याकडे जंगल नाही, एवढं मोठं जंगल आहे. आज तिथं स्टील कंपनी असेल, त्या जमिनीमध्ये धातू असतील, त्या धातू काढण्यासाठी, त्या स्टील कंपन्यांसाठी, भांडवलदारांसाठी सगळं सगळं जंगल हे देऊन टाकलेलं आहे. छत्तीसगड जाऊ द्या, मध्य प्रदेशमध्ये आताची घटना आहे. ज्या आपल्या वनपट्टाधारक शेतकरी आहेत त्यांना प्रमाणपत्र मिळालंय. बघा, लक्ष द्या इकडं. बाकी आपल्या इथे लोकांच्या भ्रम जो निर्माण झालेला आहे की आम्हाला प्रमाणपत्र मिळालं, आम्ही राजा झालो, आणि त्यापासून ते संघर्ष करण्याचे विसरला. मध्य प्रदेशाचं ताजं उदाहरण आहे, तिथं 280 हेक्टर जमीन ही आपल्या आदिवासींच्या ताब्यातून हिसकवण्यासाठी SRP police bulldozer घेऊन 50-50 60-60 पिढ्यान पिढ्या शेतामध्ये घरे बांधून राहणारे आपले आदिवासी ते घरे नेस्तनाबूत केले, घरे पडले. या पावसाळ्यात, भर पावसाळ्यामध्ये ते घरे पाडण्यात आले, त्या जमिनी हिसकवण्यात आल्या आणि त्या जमिनी कंपन्यांना बहाल करण्यासाठी अनुदान देण्यात आलेलं आहे. अरे काय चालू आहे? आम्ही पिढ्यान पिढ्या मागतो, कसतोय त्या जमिनीचा सातबारा मागतोय आणि तुम्ही एका बाजूला आम्हाला सांगताय तुम्हाला मी या योजना देऊ, त्या योजना देऊ, हे देतो, तुम्हाला लाडकी देतो, तुम्हाला 500 रुपये देतो, तुम्हाला हे देतो, तुम्हाला ते देतो, आणि एका बाजूला आपल्या जमिनीचा सातबारा काढला जातोय. जाऊ द्या, छत्तीसगड पण आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या नवापूर तालुक्यामध्ये दापोर, देवळपाडा, कामोद या शिवारामध्ये गेल्या वर्षापासून मेघा इंजिनियर कंपनी आणि इतर कंपन्या या धुडगूस करतायत, जमिनी मोजण्यासाठी पाया पडत पडत येत आहेत की आम्हाला जमीन मोजू द्या, आम्ही तुमच्या जमिनी जेव्हा आम्ही बोर करणार आहोत त्या बोर केल्यानंतर त्यामध्ये काय आहे ते आम्हाला दिसल्यानंतर तुमची जमीन आम्ही ताब्यात घेऊ. जर जमिनीमध्ये आम्हाला काय आढळलं नाही तर तुमच्या तो बोर पण तुमचा राहिला आणि 30-30 हजार रुपये तुम्हाला देऊ, ती जमीन तुमची राहील. अरे येड्यानो, ती जमिनीमध्ये, आपल्या जमिनीमध्ये खनिज आहे, त्या खनिजवर त्यांचा डोळा आहे. आणि ज्या डंबेवालेकडे ज्या केमिकलच्या कंपनी पुरत आहे तिकडे माणसे राहतात आणि आपण आदिवासीला ते काय समजतात त्यांनाच माहीत की त्या डमीवलच्या केमिकलच्या कंपन्या आपल्या साक्री तालुक्यामध्ये लवारी दडा, लवारी दवाडा ना काय लावरी, लवार दवाडी, दवण्यापाडा या जंगलामध्ये येत आहे. ते जमीन तुम्ही आलेला असेल दवण्यापाडा आणि लवारदडीचा, तुम्ही माझ्याकडे सगळा रेकॉर्ड आहे.
पेपरचं कातड आहे की 16,500 कोटीला देवेंद्र फडणवीस आणि या कंपनीवाल्यांनी करार केलेला आहे. या कंपनीचे अधिकारी हे 3 ते 4दा आमच्या जमिनीमध्ये तिथे घुसले मोजणी करण्यासाठी. मला फोन करत होते आपले कार्यकर्ते की असं असे माणसे आलेले आहेत आणि आपल्या जमिनी मस्त आहेत. म्हटलं यांना हाकला, 3-4दा हाकललं, त्यांच्या विरोधात तक्रार केल्या. कलेक्टर मॅडम म्हणायचे आम्हाला काही माहित नाही आणि हे कोणाच्या परवानगीने हे काम करतायत, यांच्यावर कारवाई करा. फॉरेस्टवाल्याने विचारलं की तुमची परवानगी घेतली का, कारण की ते जंगल नष्ट करणार आहे. फॉरेस्टवाले म्हटलं ते आम्हाला माहित नाही. त्यांना आम्ही हाकललं. त्याच्यानंतर आपल्या जमिनी सोडून ते शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये घुसले. जे महसूल शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या शेतकऱ्याने सुद्धा आपल्या लाल बावट्याला चुनलं, लाल बावट्याला पसंत केला की लाल बावटा हाच आपल्या जमिनी आपल्याला वाचवून देईल, दुसरा कुणीही ग्लासवाला नाही, पंजावाला नाही, घड्याळवाला नाही, कुणीही आपल्याला जमीन वाचवून देणार नाही, लाल बावटाशिवाय पर्याय नाही. ते आपल्याकडे आलं आणि त्याला त्या शेतकऱ्यांच्या जमिनी सुद्धा हाकललं. आणि त्या कंपनीवाल्याने नंतर मला फोन करत, दररोज फोन करत, मला 2 मिनिटं भेटा, 3 मिनिटं भेटा. म्हटलं तुमचं थोपडं सुद्धा मला पाहायचं नाही, मी तुमचं थोपडं सुद्धा पाहणार नाही. आणि आमच्या जमिनीमध्ये आला तर तुमचे तंगडे तोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही धमकी दिली तरी ते लाईनीवर आले नाही. मला फसवून परवा आता गेल्या महिन्यामध्ये म्हणजे आताच गेल्या आठवड्यामध्ये तलाठी चावडीमध्ये आमच्या नवापूरचा तहसीलदार तो विकला गेलाय की माहित नाही, तोच पुढाकार घेतो, तो पुढाकार घेऊन शेतकऱ्यांना बिगर नोटिसाने बोलवलं जातो. आणि मला आता फसवलं त्याने की MSCB अधिकारी आलेले आहे, तुला भेटण्यासाठी सांगतायत. म्हटलं ते खोपटाचं प्रकरण असेल की त्याला डिमांड भरून आता 5 वर्ष झालेलं आहे, त्यांना लाईट दिली नाही, हे प्रकरण तक्रार केले होते. मला काहीतरी आले असतील चर्चा करण्यासाठी, मला घेऊन ये ऑफिसवर. आले तर ते लबाड कंपनीवाले मला आलेच आहे. मी त्यांच्या तोंडावर सांगितलं, म्हणजे यांचे थोपडं सुद्धा मी पाहणार नव्हतो, पण तुम्ही मला फसवलं. म्हटलं आता बसा आणि मला पूर्ण माहिती द्या. म्हटलं काय काय करणार आहे तुम्ही. आतापर्यंत आपण पण अंधारात होतो, आपण पण ते फक्त एका बातमीच्या आधारे आपण बोलत होतो. आज तुम्ही इथं आलेले आहे, मला आता पूर्ण माहिती देऊन जा. ते माहिती देताना इतकं भयंकर प्रकरण पुढे आलं भावानो. आले असतील बोरपाडा, दापूर, कामोद, खोकसा, लक्षात ठेवा, इतकं मोठं कंपनीचा प्रोजेक्ट आहे तो. त्याने अंदाजे सांगितलं की 700 एकर जमिनीमध्ये आम्ही हा प्रोजेक्ट राबवणार आहोत. 700 एकर म्हणजे अंदाजे 700 एकर पेक्षा ते जास्त होणार आहे, ते 1000च्या पुढे जाणार आहे. म्हणजे दापूर, लवारीदडी, दवण्यापाडा, त्याच्यानंतर कामोद, नागझरी, धनवाडी, खोपसा या सगळ्या जमिनी ते कब्जात करणार आहेत. ते या वेळेस लक्षात आलं, ते त्यांनी सांगितलं, ते तुम्हाला सांगतोय, 2 डॅम बनणार आहेत. म्हणजे बोरपाड्याचे डॅमचं पाणी त्या 2 डॅम मध्ये ते टाकणार आणि त्या दोन डॅमच्या मध्यभागी एक जनरेटरचा हे ठेवणार आहेत आणि त्या जनरेटरच्या द्वारे ते गीतदोडा जो धबधबा पडतो त्या धबधब्यावर पाडणार आहेत आणि त्यावर ते वीज निर्माण करणार आहे. हा एक प्रोजेक्ट. त्याच्यानंतर दुसरा प्रोजेक्ट सोलर इकडे साक्री तालुक्यामध्ये मला कुठेतरी ते दिसले, सोलर अप लावणार आहेत आणि त्याद्वारे वीज निर्माण करणार आहेत. त्याने मला सांगितलं तुमचं भविष्य उघडेल म्हणे शेतकऱ्यांचं, ही वीज शेतकऱ्यांसाठी आहे म्हणे, शेतकऱ्यांना आम्ही पैसे पण देऊ आणि वीज पण देऊ. म्हणजे त्या काकूसचा म्हटलं तू साक्री तालुक्याचा आहे, तिथं पवन ऊर्जा कंपनी आल्या म्हटलं, त्या आंदोलन आम्ही दडपलं म्हटलं, आम्ही आंदोलन करून त्या पवन ऊर्जा कंपनीला म्हटलं थांबवलं आम्ही तिथं. तिथं कुणाला शेतकऱ्याला वीज दिला तर सांग म्हटलं. नाही म्हणे, दिलंय म्हणे. म्हटलं मग घेऊ नका म्हटलं, मग एक शेतकऱ्याचं नाव सांग म्हटलं कुणाला लाईट दिलेली आहे. नाही नाही म्हणे, हा नवीन प्रोजेक्ट आहे म्हणे, हा या प्रोजेक्टद्वारे आम्ही शेतकऱ्यांना वीज देऊ म्हणे. म्हटलं आम्हाला या देशाचा अनुभव आहे म्हटलं, या देशामध्ये आदिवासी कष्टकऱ्यांच्या जमिनी घेऊन भांडवलदारांना पोसण्याचं काम तुम्ही करताय, तुम्ही इथं वीज निर्माण करून कंपनी आणणार आहे. साक्रीचा आमदार मंजुळा ताई यांनी विधानसभामध्ये सांगितलं होतं गेल्या विधानसभामध्ये की या डबेवालेमध्ये ज्या कंपन्या फुटत आहेत त्या कंपन्या आमच्या साक्री तालुक्यात येऊ द्या, आमच्या लोक तिथे रोजगार निर्माण होईल आणि रोजगार करतील, या कंपन्या येऊ द्या, म्हणजे तिथे माणसं आहेत, आपण कुत्रे आहोत, असं तिचं म्हणणं होतं. प्रिय भावानी बहिणीनो, काय चालू आहे, आपण काय मागणी करतो आणि हे सरकार आपल्याला काय देतंय? या कंपन्या येऊन आपल्याला नेस्तनाबूत करण्याचं काम चालू आहे, आपल्याला मारण्याचं कटकारस्थान हे सरकार आणि हे कंपन्या करताय. यापासून आपण सावध व्हायला पाहिजे आणि याच्यापासून आपल्याला वाचवणारा फक्त लाल बावटा आहे. लाल बावटाशिवाय आपल्याला कुणीही वाचवणार नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. मी इथे नंदुरबारला सांगितलं, एक समस्त ख्रिस्ती समाजचा मोर्चा होता, त्या मोर्चामध्ये मी हेच सांगितलं, म्हटलं तुम्हाला निवडणुकीमध्ये खुर्च्या वाटणारे, ते तबला पेट्या वाटणारे हे आज कुठे गेल्या म्हटलं.
इथं नंदुरबार शहरामध्ये जे आहे तरी तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी आले नाही किंवा साधा एक शब्द सुद्धा काढला नाही की या पडळकरांनी ख्रिश्चन समाजाविरोधात बोलले आहे, याला आम्ही विरोध करतो असा शब्द सुद्धा काढला नाही. धिक्कार असं म्हटलं. त्यामुळे आपल्याला आपल्या जमिनी, आपल्या पोरांना योग्य शिक्षण मिळावं, रोजगार मिळावा, शेतकऱ्यांना शेतीमाल मिळावा, योग्य भाव मिळाला पाहिजे शेतीमालाला, यासाठी आपल्याला अधिकच्या अधिक मोठ्या प्रमाणाने संघर्ष करावा लागेल. आणि हा आता जो कायदा तयार केलेला आहे जनसुरक्षा विधेयक कायदा, प्रिय भावा आणि बहिणीनो, या कायद्याची जो त्याने अंमलबजावणी सुरू केली आणि त्याने मनावर घेतलं तर पुढच्या वर्षी आपण इथं भेटू की नाही भेटू हे सुद्धा सांगता येत नाही, कारण की इतका कट कारस्थान आपल्या विरोधात रचलं जात आहे. कार्यकर्त्यांना उचलून जेलमध्ये टाकण्याचं काम हे फडणवीस सरकार करत आहे आणि हे जे आहे ते आपल्या विरोधात आहे. डावी विचारसरणी म्हणे, डावी विचारसरणी कोण? आपण आहोत. आणि हे RSS वाले, हे विश्व हिंदू परिषद वाले, बजरंग दल वाले, बीजेपी वाले हे दिवसा ढोळ्या लोकांना मारतायत, तर त्यांना संरक्षण आणि हा लाल बावटा हा आदिवासी शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना जगण्याचा मार्ग दाखवतो, तर हे कडवे विचारसरणीमध्ये यांना मारा. यामुळे एकजूट ही महत्वाची आहे, एकजूट शिवाय पर्याय नाही. आणि शेवटला आवाहन करतो मी, आता ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागणार आहे प्रिय भाऊ आणि बहिणीनो, आणि त्या निवडणुकीमध्ये जी आपण आता चूक केली आहे ती चूक परत करू नका. ही चूक शेवटची ठरेल. यावेळेस जर तुम्ही चूक केली तर पुढच्या वर्षी आपण इथे भेटणार की नाही भेटणार हे सुद्धा सांगता येणार, आणि पुढच्या वर्षी आपण पीक टाकणार की नाही टाकणार आपल्या जमिनीमध्ये ते सुद्धा सांगता येणार नाही. यामुळे या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये या बीजेपी या घड्यावर त्याच्यानंतर शिवसेना त्या धनुष्यबाण यांना यांची जागा दाखवूनच आपला जो उमेदवार राहील त्या उमेदवाराला निवडून आणा आणि आपल्या फायलीवर सही करण्यासाठी या उपविभाग स्तरीय समिती आणि जिल्हास्तरीय समितीमध्ये पाठवा. आणि सर्वांना आता शेवटचा लाल सलाम सांगतो, सत्य की जय हो, बोला लाल बावटा की, बोला लाल बावटा की.
आता शेवटचे दोन भाषणे बाकी आहेत, कृपया 2 मिनिटं थांबायचं आहे. लाईट आलेली आहे, लाईट तर जोडून घेऊ द्या.